दक्षिण Solapur तालुक्यातील औराद येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त येथील महादेव गणेश तरुण मंडळाकडून यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रारंभी मंगळवारी सकाळी ग्रामदैवत मल्लिकार्जुन महाराजांच्या प्रतिमेचे पूजन यात्रा कमिटीचे अध्यक्ष लिंगराज पाटील, महासिद्ध हंडे, गुरप्पा तांबेकर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ माणिक शेंडगे, धुळबा लवटे, अर्जुन देवकते, भारत डांगे, सदाशिव दुधाळे, मल्लीनाथ मठपती यांच्या नेतृत्वाखाली उपक्रम राबवण्यात येत आहे. हा महाप्रसाद वाटप प्रसंगी पंचायत समितीचे माजी उपसभापती संदीप टेळे, सरपंच शशिकांत बिराजदार, माजी सरपंच शांतकुमार गडदे, पोलीस पाटील सैपन बेगडे, मधुकर दुधाळे, पंचाक्षरी देवकते, बाबूलाल शेतसंधी, यशवंत शिंदे, शिवानंद टेळे, महेश घोडके, महादेव उर्फ पिंटू काटकर, सोमनाथ चोरमले, दारकू दुधाळे, लक्ष्मण गडदे, बाळू उर्फ बिराप्पा शेंडगे, महादेव चोरमले यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा 2022पासून आपलं जागृती गणेश मंदिर औराद व पुणे कामगार संघटनाच्या वतीने आपल्या औराद गावच्या मल्लिकार्जुन यात्रेला महाप्रसादाचं नियोजन करत आलेलं आहो. मागं पण केलं, पुढं पण करत राहू.
बरं, हे महाप्रसाद तुम्ही जे हे नियोजन जे चालू केलेलं आहे महाप्रसादाचं, किती वर्ष झालं आता चालू केलं तुम्ही?
हो. हे चौथा वर्ष चालू आहे सर.
साधारणतः यात्रा झाल्यानंतर कुस्तीच्या दिवशी तुमचं हे महाप्रसादाचं नियोजन असतं?
हा, शेवट दिवशी.
बरं, साधारणतः किती लोकांचा महाप्रसाद करता?
एक 4 ते 5 हजार लोकांचा महाप्रसाद असते, सकाळी 8 पासून संध्याकाळी 8पर्यंत.
तुमचं जे तुम्ही तर राहता, जे तुमची टीम आहे, त्या टीममध्ये कोणी असं गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे कोण आहे का?
हो हो. नाही, सर्व कामगार लोक जास्त आहेत, काही प्रायव्हेटमध्ये आहेत, काय आपलं सुपर मार्केटमध्ये कामाला आहेत पुण्यात. आपलं दोघं तिघं मल्लिकार्जुन गोरमन आहेत आणि एक आपलं यशवंत मुत्या शिंदे आहे, एक दोघं चौक आहेत सर.
एवढा मोठा खर्च तुम्हाला कसं जपतंय?
सर्वांनी डिवायडेशन करून सर्व हे करतात.
हे नियोजन तुमचं पारंपरिक चालणार का काय ठराविक वर्ष ठरलेलं आहे तुमचं?
पारंपरिक तसंच आहे, सगळ्याच्या अंगात कुठेपर्यंत जीवत तोपर्यंत करत राहणार आपण.
तुम्ही महाप्रसादच करावा, काही यात्रेच ठिकाणी लोक आपले कटआउट लावतात, काही आतिषबाजी करतात, तुम्ही ते सगळं न म्हणजे ते सगळं न खर्च करता ह्याच तुम्ही महाप्रसादाचं नियोजन कसं काय केलं?
या यात्रेला पोस्टर, कटआउट हे सर्व वेस्टेज आहे सर. हे महाप्रसाद काय कायमस्वरूप सगळ्यांच्या तोंडात शब्द निघासारखं आहे. परगावून लोक येणार तर त्यांना पण सर्व अन्न हे करावं लागतं ना. आणि प्रतिवर्षी आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये अगोदर करतो ते मागे एक 15 वर्षाच्या पलीकडे हे ते वगैरे त्या पुढे पुढे आता लोक वाढू लागले सर्व यात्रेला, आपण परगावचे लोक वाढू लागले, महाप्रसाद कमतर ठेवल्यामुळे हे सर्व पॉईंट डोक्यात घेऊन हे चालू केलं. आणि का
तुम्हाला असं वाटतं का दान हे श्रेष्ठ दान आहे असं वाटतंय.
अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे.
ठीक आहे. क्राईम न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत असेल आणि असंच तुम्ही पुढे करीत राहा. तुमच्या कार्यासाठी सर्व दक्षिण Solapur पत्रकार संघटना हमेशा तुमच्या मागे राहील.
Okay okay.
Hindavi Ajay More.
कुठून आली तू?
मुंबईवरनं.
बर, मुंबईवरून आली. औराद गावाला कशाला आली तू?
जत्रेला.
ठीक आहे. पण इथं जे महाप्रसादाचा कार्यक्रम जो ह्या गावकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे औरादच्या, तुला कसं काय वाटलं?
खूप चांगलं.
तू जेवण केली का?
हो.